मोराने परिसरातून कारसह गुंगीकारक औषधांच्या साठा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला जप्त. धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या मोराने फाटा परिसरात एका हॉटेलजवळ एका चौतीस वर्षीय तरुणाकडून एका लाल रंगाच्या कारसह तीन लाख बहात्तर हजार रुपयांचा गुंगीकारक औषधांचा साठा जप्त करण्यात आला. ही कारवाई धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने केली आहे. दबीर शेख रफिउद्दीन शेख, राहणार पूर्व हुडको, चाळीसगाव रोड असे अटकेतील तरुणाचे नाव आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गुप्त माहिती मिळाली होती की मोराणे फाटा परिसरात एका हॉटेलजवळ एक तरुण लाल रंगाच्या कारमध्ये काहीतरी गुंगीकारक औषधांचा साठा बाळगून असून तो कोणाला तरी विक्री करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. त्या माहितीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी यांनी पथकासह मोराणे येथे हॉटेल परिसरात छापा टाकून कार आणि गुंगीकारक औषधांच्या बाटल्यासह एका तरुणाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून कारसह तीन लाख बहात्तर हजाराच्या गुंगीकारक औषधांच्या साठा जप्त करण्यात आला आहे. त्याच्याविरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे अ, यांना एक अशी टीप मिळाली होती की अ, हॉटेल महिंद्राच्या परिसरामध्ये एक अ, कार आहे आणि त्याच्यामध्ये काही codeine phosphate, triprolidine hydrochloric cough syrup हे जे नशाचे जे सिरप्स आहेत अ, त्याची विक्री होणार आहे अवैधरित्या आणि एक इसम आहे तो कारमधून ती अ, त्याने तो माल आणलेला आहे. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असताना डबीर शेख रफी उद्दीन शेख अ, हा तिथे आपल्याला हजर मिळाला. त्याच्याकडे एक लाल रंगाची ह्युंदाई कार होती. तिचा सर्च केला असताना आपल्या एकूण चारशे ऐंशी सीलबंद पाख्यांचे अ, पा- सीलबंद या बाटल्या ज्या आहेत कफ सिरपच्या, ज्या बॅन्ड आहेत N D P S act अंतर्गत, त्या आपल्याला मिळाला आणि एकूण तीन लाख अ, सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि संबंधित आरोपीला आपण अटक करण्यात आलेली आहे. आता इथून पुढे आपण तपास करत आहोत की हे त्यांनी कफ सिरप कुठून आणले होते आणि ते डिस्ट्रीब्युशन कुठे करणार होता. धन्यवाद.